अगं बाया रेशमे.
हॅलो मम्मी, अगं लय गोधड्या काढल्यात बाई धुवायला.
2 3.
2 आणि 3.
हा झोप. हा झोप.
काय करू राहिला?
बाज दिली पाटाच्या पाऱ्याची, झोप झाली गाय बैल शेळ्या ग मेंढ्याची.
अगं म्हणली होती 5लाच उठन 4ला. हा ऊन पडलंय, त्या गोदड्या राहिल्यात 4-5. हा मी नव्हे काल भांडे घासू लागले. हा अंगावरच घेऊन पडतात काय? ताप आली काय तुला? हा
आता झोपू द्या ना, गप बसा, जा तिकडं झोपू द्या.
अरे देवा, घरात किती पसारा पडलाय. झोप तू, झोप धर, झोप झोप. हा झोप झोप नाही झोप तू.
काय करू राहिला? काय करताय?
घरात राहाडा पडलाय तसाच, हे एवढं मोठं धुवून आणलंय टाकलं इथं, धुवून आणलंय टाकलंय तिथं, कपाटात ठेवायचं.
किती वाजले?
हा
किती वाजले असे?
आता मग 8 वाजत आल्यात.
तुम्ही कपडे धडी करणार होते, असंच जेवलं तर. आता अंग ना अंग दुखत आहे गाड्या, भांडे घासून लय दुखत आहे.
अगं मी चपात्या केल्या सकाळी उठून. हा
चपात्या केल्या, बरं झालं.
10-12 तर तुला आवाज दिलाय मी. नवरोबाला म्हणलं फोन कर तर नको म्हणली, सुट्टी काढ म्हणलं त्याला तर.
गेले का ते?
हा अशी बायको पाहिजे साता सांदाडीची.
आरडू नका गाड्या, सकाळ सकाळ सगळं अंग दुखत आहे कालच्या मुळे, म्हणून झोपच उघडली नाही मी. आत्या त्या कपड्याच्या घड्या तरी घालायच्या, असेच पडले ते कपडे तिकडं. कशाला सकाळ झाली का?
ते म्हणतात ना, झेंडूचे फुलं असे असे डुल आणि माझी सोनी लुंबडी होणी लुंड.
सकाळ सकाळ काय पाठ करून आल्या काय नेमका?
अगं हे 2 दिवसच असते हे दसरा काढायचं. हा साफसफाई सरी घरातली.
हा
हा जाळ्या जुळ्या ह्या पावसाने त्यांनी जास्त लागत यात.
आवरू मी, आवरू, मला नाश्ता करू द्या. थांबा, हे पडू द्या, काय धडी करायचं त्यांना.
अगं आता भिज तू तिथं आणि मग आंघोळ कर आणि नाश्ता कर मग निर्मळवाणी. ते गोदाड्याचं पाणी त्या अंगावर.
मला काय करायचं मी बघते. या गोधड्या अशाच ठेवा, मी बाहेर घेऊन जाते भिजवायला.
अरे देवा रेशमे, आणि हे कोण घालीन गाड्या?
काय म्हणा सका हिला हे की असं सुन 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 साहेबा सुन. आणि हे बघा सासूचे गुण.
हा लय गुणाचे आहेत तुम्ही, आरडायचं बंद करा सकाळ सकाळ.
तू इकडे येते का? मी नोकर आहे का?
थांबा गाड्या,
गोदाडे पाडल्या तर तिथं घड्या घालायला.
ब्रश ब्रश तर करू द्या, आरडू नका, ग बसा.
अगं हे उचल आधी.
हा फेका तिकडं
दिवस उगावला आणि दिवस मावळा की हिसके हुसके नको मारू, तसं ठेवू नको. हे काय साधं ठेवलंय का रचका?
बाजूला.
तुला काय म्हणू साका, मला ती ही करती होय.
काय अहो नाही, असंच केलं.
हा हा
सकाळी सकाळी कॉमेडी नको का म्हणून हसवायला लावलं तुम्हाला. ते अजून काही नाही. कोणा बाजूला आता गवसा ना गाड्या.
ढोसू ढोसून ढोसू ढोसूच घ्यायचं हिला. हिला गोदाडे नाही आता, हिला ना सगळं गबाळ नेऊन तिच्या बोकडी टाकी. मारिती मारिती साऱ्या गावात बोबाटा करते. असं कोणी खाल्लं होतं? असं शिकवलं होतं का? हा
बघितलं जिथे बघावं तिथं.
हा चहा तर टाक, त्याच्यात दूध तर टाक.
दूध मला नाही आवडत, दुधात चहा चांगला नसतो.
अद्रक तर नीट ठिसली का? खिसून टाकी त्यात असली तरी म्हणलं कस काय संपत्ती एवढ्या लवकर. अक्कल गोळ्याची गोळे टाकायचं. अगं ते बारकी ती खसखस खिसणी.
आरडू नका गाड्या. ते माझ्यासाठी एकटीसाठी चहा होता म्हणून मी बुडून खाईन, मी त्याच्यात पडून खाईन. सारखा बाजूला बाजूला व्हा ना,
अगं ह्यो पसारा पडलाय लवकर, माझा जीव चाललाय, ऊन पडलंय, पटकिनी टाकायचं. आता शिक उठली.
आरडू नका गाड्या, व्हा बाजूला, आरडू नका.
अगं रेशमी आता शिक उठली ना, आता ते भगुल्यात तू बुडवून खाती म्हणल्यावर हे वळण लावलं होय तुझ्या आईने.
खायचं नाही तर मग काय, म्हणजे जीवाला खाऊ पडू का गोदाड्या आपट
हा नाही बघितलं तर तू तोंड घालशील भाजी तर त्या ह्याच्यात टोपल्यात. हा ही कोण खात असते? मसाड मसाड आंबोना तोंड घालती ती.
तुम्ही सकाळ धरून खाल्लंच नसन, तोंडाला शिवूनच घेतलंय बघा.
शिळी चपाती मी ती चहा खाल्लाय. हा पाटकीची उठली.
ग जा जा बरं जा, मी करीते माझं काम, जा.
हा मला कडू लागलो, मला एखादा कप ठेवला असता तर. मी काय खाल्ले? शिळी चपाती खाल्ली मी.
सकाळीच उठला, मला काय माहित तुम्ही चहा चपाती खाल्ली का चहा भाकर खाल्ली का काय खाल्लंय ते.
भांडे घासू लागले नाही का? हा
बसा मग, बसा खा.
मला नको ते चहा, दुसरा चहा दे मला. बुडवी ती त्यात करती खाती त्यात.
आत्या प्रेम वाढ ना आपलं गोष्ट खाल्ल्यावर जरा.
नको मला ते दुसरा दे मला चहा.
मी नाही करीत, तुम्ही करून खा. गोधड्या
मला तुला माहित आहे ना ह्यानी मला पित्त होत.
पित्त होतं मग गोधड्या मला जायच्यात, सगळं मलाच करायचंय.
हा
तुमचं पित्त होतंय ते मला बघायचं. वा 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 वा.
2-3 ठेव मला यातले, नंतर खाईन मी कोरड.
दोन तीन आहेत का ते?
हा खा तेवढं.
आता ते टोल द्या इकडं, टोल द्या.
अगं मी नाही खाल्लं,
तुम्ही का म्हणले आता पित्त होतं म्हणून, मग कशाला हाणून राहिला कच्चाच? अरे
त्या संग होत असं कोरड खाते गोड लागत.
आता तर लिपटीच
खा तेवढं आणि आवर पटकीने उठ.
मी नाही खाणार, मला ते द्या इकडं. अजून एक ठेवा, ठेवा लवकर, मला जास्त खाऊ द्या. गोधड्या मला आपटायच्यात आणि तुम्हाला फक्त तोंड चालवायचंय.
माझ्या तोंडातच बरं पडत तुला, तोंड चालवायचं तोंड चालवायचं.
गबजा
आणि तुझं तोंड त्या ह्याच्यावर चालत आहे भातावणी भट्ट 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 भट्ट. बघा आता एक मांजर गेली काय म्हणतात 17 घाली गेली.
आटात बसा.
तिचं डोकं काय कोणचे न्यावा कोणाकडं काय माहिती तिचं डोकं पळाले आता तिथून. काय म्हणतात एक मांजर 17 घरी गेली म्हणल्यावर इथून उठते तिथं जाते, तिथून उठते तिथं जाते. हे आलं बाय तोंडाला.
हॅलो मम्मी, अगं लय गोधड्या काढल्यात बाई धुवायला. मग काय तर काल तुला सांगितलं नाही होय, एवढे मरणा मातीचे भांड घासले, पार कंबर न कंबर जाम झालं होतं. आणि आत्यानी सकाळीच उठवलंय मला. मग काय तर अगं नीट खाऊ द्या नाही काही नाही, काय करू तेच समजा नाही. आता एवढं जर गोधड्या धुतल्या ना मम्मी, मी तुला सांगत आहे मग तर बाई लय अवघड होईल, लय म्हणजे लय. तू काहीतरी सांग मला, काय करू मी? हा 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 बर बर सर, हा चालतंय चालतंय, ठेव फोन, लय मजा येणार आहे. हा ठेव ठेव. आत्या आपटू लागायला सुद्धा याय नाहीत, एकटीचा जीव घेणार वाटतं. आत्या आत्या, काय बाई एवढे आवाज द्यावा लागत आहेत का? आल्या का?
काय ग?
चला पूर्वीकडून धरा, आपटू लागा. पोरगा तर तुमचं पळाला लगेच. हा आपटू लागला असतं काय नाही. माझी मैत्रीण आहे ना, तिचा नवरा घरीच आहे आणि दोघं आपटीत आहेत सोबत. हा काय धर,
धर धर धर, भिजू नको नीट असं असं धर असं.
कळत आहे मला.
हा हा धर, थांब.
थांबा.
हा हा
ए थांबा हो, तुमच्या हातवर माझे कुठे.
हा हा धर, 2 3.
1 2 आणि 3.
अगं बाया रेशमे, ये रेशमे उठ बाया, पडू दे तिकडं, मी करते. उठ उठ.
आत्या
लागलं का डोक्याला? अगं काय झालं, काय झालं?
काय माहित कस काय आता डोक्याला चक्कर आली गाड्या.
इथं लागलं का तुला? इथं पडली का? थांब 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 थांब, नुसती तक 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 आरडन वरडनच.
काय चक्कर कस काय आली काय माहित. नको आत्या, राहू द्या.
हा
नको आत्या, धुते ना मी.
उठ, रगेलपणा साऱ्या गोष्टीला. चल
आई ग आत्या,
अग बाई माझा खूप मुडशीन. उठ.
आई कालच्या कामामुळेच थोडा अशक्त झालाय वाटतंय.
हा
पण आता गोधड्या कोण धुवायचं?
धुते मी.
धुते
हा नुसतं तक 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 म्हणायला कार. बरं डोक्याला नाही लागला, मेंदू बाहेर आला.
सारखा.
पड इथं,
हा झोपते मी. आत्या इथं नाही झोपता यायचं, सगळं भिजले मी.
पड जराशी.
चटईवर झोपते.
इकडं पड, इकडं पड, पड इकडं. कर आराम. चहा करू तुला थोडा?
नको नको नको,
खाते काय उलस? हा खाते का? हिथं लागलं, हिथं लागलं तुला.
नाही, डोकंच बिंगत आहे लय.
नीट झोप. खाते का उलस काय रेशमी? हो भिजली सगळी.
नको आत्या नको.
हाय का ही बदल रेशमी?
हा बदली ते.
हा धुऊ का मी गोदाड्या?
हा धुवा.
शांत पड.
हा
अगं खाऊल सक काहीतरी रेशमी.
नको आत्या नको नको नको, जा तुम्ही.
मग शेती ही टोस खायला. बाम लाव का? बामची डबी कुठे?
नको आत्या, मला बाम नको, काही नको नको, मला झोपू द्या.
पड पड, मी टाकते पिळून तेवढे. मड्याला कार वसा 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 आपटली बाय. म्या तरी दोन गोदाडे ते हे केलं ते आपटली की लगेच पडलीच बाया कोंबडी गुंगल्या म्हणे. हटकुणी करते का काय त्याचा पत्या नाही, सांगता येत नाही. आता कशी हे उचलू कशा काय, ते कार्ट गेलंय. सुटी काढ म्हणलं तर नाही ती yok. तर कसं करू बाई, कोण बाया नाही भेटाना. दवाखान्यात न्यावा का काय तिला? तिला घालते तरी काहीतरी चहा पाणी ती उलसक. काय करावा आणि काय नाही.
मम्मी अगं तू सांगितलं ते झालं ना बरोबर. अगं तू सांगितलं ना बरोबर, तसं तसंच केलं आणि झालं ना एकदम फत्ते. हा आराम करून राहिले मी आता, त्या सोडून गेलात मला. धुत्यात आता गोदाड्या.
रोग आला तुला.
मला तिथं असं पाय माझा दुखतोय गुडघे, मला नाचायला लावलं गोदडीत. आणि मी म्हणते बाई लिकरू पडलं लिकरू पडलं. हा असं घोड्याचं लिकरू.
आता पडले होते मी.
हा हा पडली होती वय. हा पडली होती.
अयो नाही हो आत्या,
अगं रेशमे माझं जीव ना जीव चाललं त्या गोदड्यानी, आणि कुशाल नाटक करून पडती वय तू.
तुम्ही आता नाटक करू राहिलात वाटतंय मला. हे बघितलं का? अरे देवा.
दसऱ्याच्या टायमाला तुला कधी बी काही होतं मला माहित आहे.
हा काय नाही होत मला, ग बसा. एक तर मरण एवढ्या गोधड्या कमून काढल्या मग तुम्ही, ज्या कामाच्या नव्हत्या त्या गोधड्या.
उठ उठ आता, तुझी खैरच नाही आता.
मी नाही धुणार गोधड्या आत्या, मी नाही धुणार.
उठ उठ उठ, चल चल दु गोदाडे उचल ती. ते कॉक चालू कर, कॉक चालू कर. आता मी सगळे आणीत असते घरातल्या बी.
अहो आत्या, ज्या गोधड्या आपण घेत नाही त्या आपण कमून काढी जाय तुम्ही.
अगं नदीला एवढ्या मोठ्या नेत होते मी धाबारा गोदाड्या आणि धुवून आपटून आणत होते. आणि चार गोदाड्यासाठी तुला फाशी आली काय?
मग आपटा की
नाटक काय करतील काय? म्हातारे माणसाला लावी ती. हा धुन हा खुशाल मला त्याच्यावर नाचायला लावलं ह्या 2-3 गोदाड्यावर, आणि तिथं सन्नाळ्या मारीत बसली.
म्हातारे बाई, म्हातारे आहे का तुम्ही?
तर पसरते हात बोट मूड आपले माझी. दिगाच रे जरा.
एवढा वेळच काय धुतलंय काय माहित, कोणती गोधडी धुत?
हे कोणी ह्या धुतल्यात ह्या पिळायच्यात?
हा मगाशी मीच धुवून गेले होते हे पिळायच्यात.
हा दिगाच रा. फाशी आली सका. नाटक करायचे नुसते, खायचं प्यायचं न्यायचं.
एवढ्या गोधड्या असतात का?
हा दस ह्याच्यात तर गारठ्यात तर घेते चार चार अंगावर, मला ही द्या आणि मला ती द्या.
एवढ्या अजून शिवीत होत्या तुम्ही तर काल. हा किती शिवायच्या होत्या,
मग चिंध्याचं काय करायचंय? आणून टाकी ती ना बोळे नुसते. जाकी आण जाकी आण.
पर जीव गेलाय. बंद करा बरा थोडा वेळ, बंद करा, थांबा.
दिगाच रा. हा बस झालं.
बस झालं, आपटू लागा. चला दोस्त, एक गोधडी, ही गोधडी आपटू लागा, ठेवा इकडं.
ह्यात टाक ह्यात टाक, तिकडं टाक ह्यात. लगेच ते पान ते बाजूला काढ. माणसाने कसं अगं भयो कंबार गेलं ग माझं.
हा आणि म्हण एवढाला धुतो तो गेला का कंबार लगेच.
अयो अगं मग आता काय वय आहे का रेशमे?
हा म्हाताऱ्याच झाल्या तुम्ही, माझ्यासारख्या चार आपटीतान.
अयो अगं बया. हा खातच नाही, मागाशीच झाली असती, त्याच्यावर तोंड खुपसून पडली.
तेच
हे असं करायचं, असं असं
एवढा ना काढल्यावरती नाटक नाही करायचं तर काय करायचं? हा धुवा बरं.
फोनवर फुसुक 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 काय चालत कामाच्या टायमाला. तिचा असा बेत नाही बघायचे मी. थांब जरा आता हे नवरात्र होऊ दे, हे दसरा निघू दे बाहेर, मग तिच्याकडे बघते मी.
हम्म हम्म
हा फुसुक फुसुक तिचं बंदच करीते मी, फुसुक फुसुक.
माझ्या नाही येत बाई तुमच्यासारखे भांडणं, तेच म्हणलं. पलीकडून वा तिकडून,
गरीब गाय आणि पोटात पाय गोगल गाय.
ते तुमच्यासारखं. तुम्हीच गोगल गाय. धरा
रेशमे आता तू पडली नव्हती, आता तुला पाडी त्या मुंडक्यावर.
कोण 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 पाडी ते. चला ते कपडे पलीकडे ठेवले असते.
धर.
हा आपटा.
हा.
थांबा एक मिनिट.
पलटी कर अशी अशी धरायची अर्धी.
आणि काय तर अजून गोदाड्या शिवायच्यात यांना.
हा हा
पर बायकांना बोलू बोलून आणि होत्या घरी. हा
तेच आलं का परत? आलं का तेच तुझं?
धरा.
हा धर. हा हा
नदीवर तरी जाऊ आत्या.
अगं बायो,
अयो आत्या,
रोग आला माझे मुंडके गुडघा हे एक झटका बसला.
असंच पाहिजे.
काय म्हणली?
हा काय काय नाही म्हणलं, काय नाही होती एवढू शाळे. धरा गोदाडी,
बस नको मला, मी नाही आपटीत. आपट कांबरड गेलं. अयो पीठ त्याच्यात पीळ पीळ सरळ करते क्वाक.
धरा, धरू लागा, पिळू लागा मला.
अगं हलकीच आहे ती. पटांगणात घ्यायचं त्याच्या तिकडं अडचणीत दोडके. ते पाणी वत.
कॉक चालू आहे काय?
लाईट गेली वाटतं. धर उपस पाणी.
काय बाई, दसरा काढायचं म्हणले होते आत्या, फार वाट लागती गाड्या. साडी भिजली. कधी आंघोळ व्हायची, कधी गोदाड्या सुकायच्या.
उचल.
धरा पलीकडून धरा पिळायला.
टाक्या टाकीवर असे टाकी तर असे असे टाक.
चांगला जोर आहे तुमच्यात. त्या बघा ना, बघितलं का?
सोड ते राहू दे, ते राहू दे.
काय
ते मी पिळते, ते वर जाऊन टाक. सुकत्यान तरी त्या दोन तीन.
तुम्ही टाका ना वर जाऊन.
नको नको, माझे गुडघे जातात वर, मी नाही चढीत जा. होय,
गुडघे जाते.
जे सांगितलं तेच करीत जावा. वाट वाटण मी हाय निबारगट. हा ते ह्याच्यावनी मन नाही वे नी नाही न हेलगा हाय.
झालं काय?
जा
माझ जर हातात असत ना.
आणि नीट सुईचे टाक. अशा आबाड दोबाड नको टाकू, शेप सारखे टाकाव. वर धर जरा.
हा म्हणलं ना एकदा, हा म्हणलं ना,
हा मग ये माझ्या तोंडासमोर परत. हा म्हणलं ना, चल तिथं फेगडी. नीट चालायचं तर ती अशी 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 चालायला लागली. नीट धरावर त्याचा राग.
मला कामाला लावलंय आणि कशा बसल्यात फटकारा मांडून तिथं. हा आणि काय तर मी पिढी ते म्हण. मग हातात असतं ना, ना अशी गोधडीवाली पिळून टाकली असती.
आपलेच दात आणि आपलेच होट. काय म्हणता?
आवर ना आता, कवर बसती तिथं. अगं दोन गोदड्याला तासभर गेलीस वर आणि तिकडून मला म्हणी ती बसल्या का आणि उठल्या का आणि
मग तुम्ही काय म्हणल्या की गोधड्या टाक मी पिळीते म्हणून, मग पिळा ना.
अगं धबारा धबारा गोदाडे मी एकटी आपटायची आणि सासू माझी अशी बसत होती.
हा बसत होती, लय काम केले, पिळा की मग पाटकेशीन. मग किती वाढू लागत आहे का मारू इथून उडी?
तेच राहिलंय.
राहिलंय असं वाटत काय करू यांचं.
ये खाली.
आले. बघितलं का किती काम करा, सकाळ धरून घाशी ते चार ठोस खाल्लेत, त्याच्यावर एवढंच गोदड्या धुतल्यात. हा तरी सुद्धा कोणाला वाटत काय काडीचं काम करीत नाही. आणि यांच्या पोरांनी थोडं काम करू द्या, बा मा पोरग किती काम करीत आहे. असं आहे सुनानी किती करा त्याचं काय नाव कोणी घेतच नाही. तुमचं असंच आहे का? जाऊ द्या आता, काय आहे, घर घर की कहाणी. भेटू पुढच्या व्हिडिओला. लाईक करा राव व्हिडिओला.